गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. सद्गुरू वचनामृतमध्ये आज आपण बघणार आहोत की बाबांची उपासना आपण कशी करायची आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते हो, व्यक्ती तितक्या प्रकृती असल्यामुळे प्रत्येकाच्या आवडीनिवडी या भिन्नच असणार. मला जे आवडेल ते दुसऱ्याला आवडेलच असं नाही. उपासनेचा मार्गही प्रत्येकाचा वेगवेगळा असणार. बघा, ज्याला जो मार्ग सोयीचा वाटतो त्याचा अवलंब त्याने करावा. मात्र एक लक्षात ठेवा, साधनेविना उपासनेविना मानवी जीवन व्यर्थ आहे. संसार, मुलंबाळं, त्या मुलांसाठी प्रॉपर्टी तयार करून ठेवणं हे मनुष्य जीवनाचं ध्येय नसून संसाराबरोबरच सद्गुरूंची साधना उपासना करून मोक्षापर्यंत पोहोचणं हे आपलं ध्येय आहे. पण आपलं उलट आहे. संसारात जेवढं आपण इन्व्हॉल्ड होतो तेवढं परमार्थाकडे आपला कल कमी असतो. एकतर बाबांच्या मार्गात आपण केव्हा येतो? जेव्हा संसारात एखादी समस्या उद्भवते आणि कोणताच मार्ग दिसत नाही तेव्हा आपण बाबांच्याकडे काहीतरी समस्या घेऊन मागणं घेऊन येतो. देवाकडे काही मागणं यात गैर काहीच नाही, पण केवळ सांसारिक गोष्टी मागण्यासाठीच आपला जन्म आहे का? आणि बाबांच्याकडे आपण केवळ त्याच दृष्टीने बघायचं का? मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे. बघा, पशु पक्ष्यांना कोणती सेवा साधना करता येते का? तर नाही. पण पशु पक्षी तुमच्यासारखेच संसार करतात बरं का. ज्ञान जे का मनुष्यासी तेचे असे मृगपक्षासी, पहा पक्षी हे शाव चंचुसी कन आणोनी अर्पिती. आपल्या प्रत्युपकाराकारणे पुत्रादिकांशी स्नेह करणे, आ ब्रह्मस्तंभपर्यंत जाणे ब्रह्मभाव सारिका. ही ब्रह्मदेवाची सिस्टीम आहे. बघा, मला आई वडिलांनी जन्माला घातलं, मी माझ्या मुलांना, माझ्यावर आई वडिलांनी प्रेम केलं आणि तसंच प्रेम मी माझ्या मुलांना दिलं. हे झालं सांसारिक कर्म, जे मनुष्यालाच नाही तर पशुपक्ष्यांनाही चुकत नाही. ते तुम्ही नाही म्हटलात तरी करणं तुम्हाला क्रमप्राप्तच आहे. आई वडील तुमचं लग्न करून देणार, तुम्हाला मुलं बाळं होणार, परत तुम्ही त्यांना मोठं करणं किंवा तुम्ही त्यांची लग्न करून देणार, हे सुरूच राहणार आहे. आणि यामुळे तुमच्या आयुष्याचं सार्थक होणार आहे का? तर नाही. साधना उपासना ही मनुष्य जीवनाचं सार्थक करण्यासाठी गरजेचे आहे.
ठीक आहे की तुम्ही तुमच्या समस्या घेऊन बाबांच्याकडे आलात, बाबांच्या कृपेने तुमच्या समस्या सुटल्या, तुम्ही संकटमुक्त झालात. ज्या बाबांनी आपल्याला संकटमुक्त केलं ते बाबा, त्या सद्गुरूंचं स्वरूप कसं असेल? दुसऱ्याच्या तोंडून त्यांना आलेले अनुभव ऐकणं आणि स्वतः अनुभव घेणं यात फरक आहे. म्हणजे मी लाख सांगेन तुम्हाला की बाबांनी मला असा दृष्टांत दिला, बाबा मला स्वप्नात येऊन मार्गदर्शन करतात. अरे पण हा माझा अनुभव आहे, तुम्ही का त्यावर विश्वास ठेवावा? मग तुम्हाला बाबा अधिक कळण्यासाठी, तुम्हाला जर बाबा अधिक कळायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तर सेवेकरी व्हावं लागेल, सेवा करावी लागेल, साधना करावी लागेल. बघा, दासबोध दशक पहिला यातील मंगलाचरणात समर्थ रामदासांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भक्तीचे नियोगे देव निश्चये पावती मानव. तो परमात्मा परमेश्वर ते सद्गुरू तुम्हाला कशामुळे प्राप्त होणार आहेत? तर केवळ आणि केवळ भक्तीमुळे. ते म्हणाले का मंदिराला किंवा मठ बांधायला देणगी दिल्याने किंवा देवाला सोन्याचा मुकुट किंवा आसन करून दिल्याने तो परमात्मा परमेश्वर प्राप्त होणार आहे असं सांगितलेलं आहे का? तर मुळीच नाही. मग काय करायचं आहे? जी भक्ती जनाईने केली दळीता कांडिता तुझं गाईना अनंता. आज एक तर तुमच्याकडे सर्व काही आहे, पैसा आहे, सधनता आहे, पण तुमच्याकडं काय नाही आहे? तर तुमच्याकडे आत्मस्थिती नाही आहे. आणि ही आत्मस्थितीच महत्त्वाची आहे. का नाही आहे तुमच्याकडं आत्मस्थिती? तर बघा, एखाद्या वाऱ्याच्या झुळूक यावी तेवढं जरी संकट आलं तरी ही आत्मस्थिती लगेच डळमळीत होते, लगेच शंका की बाबा आहेत की नाहीत, मग बाबा आहेत तर हे संकट आलंच कसं? हे काय आहे हो? तर हे जीवाचं अज्ञान आहे. या शरीररूपी वृक्षामध्ये दोन पक्षी विराजमान आहेत, एक म्हणजे जीव आणि एक शिव. शिवावर कशाचाही परिणाम होत नाही, पण हा जो जीव आहे तो पूर्ण अज्ञानी आहे. म्हणजे सुखात लगेच आनंदित होतो आणि एखादं संकट आलं की त्याला इतकं दुःख होतं की त्याचा देवावरचा लगेच विश्वास उडतो. त्याला ते संकट आपल्या सद्गुरूंपेक्षा सुद्धा मोठं वाटतं. त्याला असं वाटतच नाही की अरे हे संकट आपल्या सद्गुरूंपुढे अजिबात टिकणार नाही. आणि हे जीवाचं अज्ञान दूर झाल्याशिवाय तो काय शिवाशी एकरूप होणार नाही. आणि त्यासाठी मग काय केलं पाहिजे? तर त्यासाठीच आपण सद्गुरूंची साधना आणि उपासना करणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही स्वतः अनुभूती घ्याल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की बाबा आपले सद्गुरू काय आहेत. आता बघा, साधना करावयाची तर साधकाने काही नियम पाळणं आवश्यक आहे. बघा, एखादा आजार मुळापासून नष्ट होऊन उत्तम आरोग्य मिळण्यासाठी डॉक्टरांच्या औषधाबरोबरच काही खाण्यापिण्याची पथ्य पाळणं आवश्यक असतं. नाहीतर डॉक्टरांनी सांगूनही आपण पथ्य पाळणार नाही आणि मला गुणच आला नाही, त्या डॉक्टरला काय कळतच नाही अशी बोंबाबोंब करणार आणि दुसरा डॉक्टर शोधणार. पण लक्षात घ्या, तुमचा आजार पाहून कोणताही तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला ही अशीच पथ्य पाळायला सांगणार. म्हणजे तुम्हाला जर खरंच आजारापासून सुटका हवी आहे आणि ठणठणीत बरं व्हायचं आहे तर डॉक्टर बदलण्यापेक्षा स्वतःमध्ये काही बदल करावे लागतील, बरोबर ना? मग तसेच साधकाचे आहे. साधना करावयाची तर तुमचे शरीर आणि मन शुद्ध असायला पाहिजे. मग शरीर शुद्धीसाठी तुम्ही काय केलं पाहिजे तर अपेयपान, अभक्षभक्षण म्हणजेच काय तर मांसाहार, दारू, विडी, सिगारेट यापासून स्वतःला दूर ठेवलं पाहिजे, यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. सर्व प्रकारच्या व्यसनांपासून अलिप्त राहिलं पाहिजे. आपलं आचरण कसं असलं पाहिजे? शुद्ध असलं पाहिजे. परस्त्री आई किंवा बहिणी समान असावी ही आपली भावना असली पाहिजे. साधकाने सत्याचा आग्रह धरला पाहिजे. बोलण्यात आणि वागण्यात त्याच्या विरोधाभास नसावा. बोले तैसा चाले त्याचा बाबा कैवारी. सद्गुरूंनी जर आपली पूर्ण जबाबदारी घ्यावी असं वाटत असेल तर आपले आचरण त्यांना प्रिय असेच असलं पाहिजे. मनात श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. सद्गुरूंवर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास असावा. ज्यावेळी भक्त प्रल्हादाला हिरण्यकशिपूने कड्यावरून फेकून दिलं त्यावेळी प्रल्हादाच्या मुखी एकच नाव होतं, ओम नमो भगवते वासुदेवाय. बाप मला कुठून फेकून देतोय आणि मी कोठे जाऊन पडतोय याच्याशी त्याला काहीच देणं घेणं नव्हतं. मग साधकाचा बाबांवर असाच विश्वास असला पाहिजे. नामस्मरण किंवा जप केल्याने वाणीचं पावित्र्य सदैव मिळतं आणि म्हणूनच दररोज सुरुवातीला किमान 108 वेळा आणि नंतर जास्तीत जास्त नामजप करायचा प्रयत्न करायचा आहे.
साधकाने सेवेमध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. बघा, साधनेची वेळ शक्यतो चुकता कामा नये. म्हणजे आज मी 108 माळा जप केला किंवा आज मी 11 माळी जप केला, 21 माळी जप केला आणि दुसऱ्या दिवशी मी काहीच केलं नाही, कोणत्या तरी कारणाचं निमित्त झालं आणि मी काहीच केलं नाही, असं व्हायला नको. शक्यतो साधनेची वेळ चुकवायची नाही. जसं 3 टाईम जेवणं महत्त्वाचं आहे, सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत, तसंच ही सेवा आणि साधना करणं गरजेचं आहे. तो आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक ठरवला पाहिजे आणि कटाक्षानं आपण ते पाळायचा प्रयत्न करायचा आहे. कारण चांगल्या सवयी लावायला वेळ लागतो, वाईट सवयी पटकन लागतात. बघा, तंबाखू खाणाऱ्याच्या जोडीला बसलो तर तंबाखू खायला शिकायला वेळ लागत नाही, पण ते जर नामस्मरण करणाऱ्याच्या जोडीला बसलं तर हे काय करतंय, ही अशी विचारधारा असते आपली सुरुवातीला. म्हणजेच काय, ते पटकन आवडत नाही आपल्याला. TV आणि मोबाईल जेवढा आवडतो तेवढा आपल्याला एका जाग्यावर 5 मिनटं बसून सेवा करायला आवडत नाही. पण ती आपण सवय लावून घ्यायची आहे, त्या सेवेमध्ये आपण सातत्य ठेवायचं आहे. सुरुवातीला ते अशक्य वाटेल थोडंसं, पण अशक्य नाही. काही वाईट सवय आपल्याला जडलेल्या असतात, बरोबर, त्यामुळं ते थोडंसं अवघड वाटतं. पण हळूहळू जसं आपण त्यामध्ये सातत्य ठेवू, नित्यनियम ठेवू, त्यावेळी त्याची गोडी आपल्याला आपोआप लागते. बघा, आता या साधनेचे 4 प्रकार आहेत. ज्ञान साधना, योग साधना, कर्म साधना आणि भक्ती साधना. आता अशी नावं आपण ओळीनं सांगितली की थोडीशी अवघड वाटतात, पण हे अवघड काहीच नाही. बघा, थोडासा आपण विचार केला तर या साधना एकमेकाला पूरक आहेत. आपण जो नामजप करतो, पारायण करतो, बाबांची आरती करतो, स्तोत्र मंत्र म्हणतो, ही झाली ज्ञानसाधना. बाबांची मूर्ती डोळ्यासमोर आणून तिची डोळे मिटून जे आपण पूजा करतो, म्हणजे एक भाव तयार करतो मनामध्ये आपण डोळे झाकून की आता माझ्याजवळ बाबांचा अभिषेक करायचं सर्व साहित्य उपलब्ध आहे. प्रत्यक्षात नव्हे, डोळे झाकल्यानंतर माझ्याजवळ सर्व सामग्री तयार आहे आणि मग मी बाबांना अभिषेक करतोय, दुधाना अभिषेक करतोय, पंचामृताना अभिषेक करतोय, किंवा मी बाबांचे पाय धुतोय. आता मी बाबांचं स्नान घातलं, बाबांना सर्व अंग पुसून घेतलं बाबांचं, आता बाबांना मी वस्त्र घातले, बाबांना हार घातले, बाबांना जेवणाचं ताट ठेवलं.
हे जे आपण मनातल्या मनात करतो ही काय झाली? योग साधना. यालाच मानसपूजा असेही म्हणतात. बघा, आपले कर्तव्य करत करत केलेली साधना, काम करत करत प्रपंच सांभाळून भक्ती करणे ही झाली कर्मसाधना, भक्ती साधना. मग बाबांनी आपल्याला त्यांच्या जीवन कार्यातून हे सर्व काही दाखवून दिलेलं आहे. प्रपंच करून परमार्थ कसा करावा हेच बाबांनी शिकवलं आणि तेच आपण आचरणात आणायचं आहे. या चारही साधना प्रापंचिक माणसाला करता येण्यासारख्या आहेत. बाबांनी त्यांच्या जीवन कार्यातून तसा आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे. साधकाने, सेवकाने या सर्व साधना करायच्या आहेत. साधकाच्या मनात जोपर्यंत चंचलता, अस्थिरता किंवा चिंता वास करत असतील तोपर्यंत तो त्याच्या अपेक्षित ध्येयापर्यंत पोहोचणार नाही. मुळात मला या साधनेचे फळ कधी मिळेल अशी अधीरता न ठेवता नित्यनियमाने साधना करावयाची आहे. साधनेमध्ये सातत्य पाहिजे. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. साधकाकडे नित्यनेम का बरं हवा, तर याचं उत्तर याच्यामध्ये आहे. नित्यनेम नामी, जे नित्यनियमाने साधना उपासना करतात ते प्राणी, ते नर काय आहेत? दुर्लभ आहेत, म्हणजे क्वचितच पाहायला मिळतात. आणि असे जे असतात की ज्यांच्याकडं नित्य नियम आहे, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, स्वतः तो लक्ष्मीचा पती तो नारायण त्यांच्या जवळ असतो. सर्व त्यांचे काज करण्यासाठी काय असतो? तत्पर असतो. जसं एकनाथांच्या घरी श्रीखंड्याच्या रूपाने तो आला होता सर्व कार्य करण्यासाठी, अगदी तसंच. बघा, नित्य नियमाने बाबांचा जप, मानसपूजा जी पार्थिव पूजेपेक्षाही श्रेष्ठ आहे आणि बाबांच्या पर्यंत लवकर पोहोचवणारी आहे. बघा, साधना सेवा सुरू केली की बाबा परीक्षाही घेतात. ते कोणाच्या माध्यमातून काय संकेत देतील ते सांगता येत नाही. म्हणून साधकाने सावधान साधना करावी. साधनेमध्ये कसं असलं पाहिजे? सावधान असलं पाहिजे, तत्पर असलं पाहिजे. कारण मुलाला ज्यावेळी आपण शाळेत घालतो त्यावेळी त्याची वार्षिक परीक्षा घेऊनच त्याला पुढच्या वर्गात प्रवेश मिळतो. तसेच साधकाचे सुद्धा आहे. सेवा करा, साधना करा आणि स्वतः बाबांचा अनुभव घ्या. मी सांगण्यात आणि तुम्ही ते स्वतः करून अनुभव घेण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.